आरती मुंबईच्या एका अनाथ आश्रमात राहत होती. ती तिथेच मोठी झाली आणि आता ती नोकरी करायला लागली होती आणि पैसे साठवू लागली होती. आरती दिसायला खूप सुंदर होती. या जगात तिचं कोणीच नव्हतं, पण ती स्वतःच्या हिमतीवर आयुष्य जगत होती. स्वतः पैसे कमावून तिने भाड्याचं घर घेतलं होतं आणि स्वतःच घर चालवत होती. काळ पुढे सरकत होता. आरती ज्या कंपनीत काम करत होती त्या कंपनीच्या मालकाचा विनोद नावाचा एकुलता एक मुलगा होता. हळूहळू आरती आणि विनोद एकमेकांच्या प्रेमात पडले होते. विनोदही आरतीवर प्रेम करू लागला होता. एक दिवस विनोद नातं पुढे नेण्याची भाषा करतो आणि एकांतात वेळ घालवण्याची इच्छा व्यक्त करतो. पण आरती ठामपणे सांगते, मी असं काही करू शकत नाही. जर तुला हे सगळं हवं असेल तर आधी माझ्याशी लग्न करावं लागेल. लग्नाआधी मी काहीच करणार नाही. हे ऐकून विनोद तयार होतो. तो म्हणतो, ठीक आहे, आपण लग्न करू, पण कधी आणि कुठे? आरती म्हणते, तू काळजी करू नकोस, मी स्वतःच्या पैशांनी लग्न हॉल बुक करेन, सगळा खर्च मीच करेन, फक्त तू वेळेवर येशील. विनोद यासाठी होकार देतो. आरती लग्नाच्या तयारीला लागते. सतत फोन करून सगळ्या गोष्टी विचारते. तिने आयुष्यभराची सगळी बचत या लग्नासाठी खर्च केली होती. लग्नाच्या दिवशी ती मॅरेज हॉलमध्ये पोहोचते, पण विनोद फोन उचलत नाही. तिथे कंपनीतील काही लोक आलेले असतात, मॅनेजर, मार्केटिंग हेड वगैरे. ते आरतीला सांगतात, उगाचच एवढे पैसे वाया घातलेस, तुझा प्रियकर येणार नाही, तो फक्त तुझा उपयोग करत होता. आरतीला हे मान्य होत नाही. तिला वाटत असतं की विनोद तिच्यावर खरं प्रेम करतो, पण जेव्हा ती दुसऱ्याच्या फोनवरून विनोदला कॉल करते तेव्हा तिचा विश्वास पूर्णपणे तुटतो. कारण विनोद फोन उचलून तेच बोलतो जे इतरांनी आधी सांगितलं होतं. आरती पूर्णपणे खचून गेली. सगळे तिची खिल्ली उडवू लागले. बघा, मोठमोठ्या लोकांच्या नादी लागली, आता सगळी बचत संपली, सगळे पैसे वाया गेले आणि अशा प्रकारे आरतीचं आयुष्य एका क्षणात उद्ध्वस्त झालं होतं. आता मॅरेज हॉलवाल्याला पैसे दिलेले होते आणि जेवणाच्या केटरिंगवाल्यालाही पैसे दिलेले होते. त्यामुळे आरतीला आपले पैसे अशा प्रकारे वाया घालवायचे नव्हते, कारण ते तिच्या मेहनतीचे कमावलेले पैसे होते. म्हणून ती विचार करू लागते, विनोद माझ्याशी लग्न करायला तयार नसेल तर ठीक आहे, पण मला लग्न तर करायचंच आहे, मग दुसऱ्या कोणाशी का करू नये? असं ठरवून आरती आजूबाजूला पाहू लागते. तिथे तिच्या कंपनीचे बरेच कर्मचारी आलेले होते. ती एकेकाकडे पाहते, पण कुणीही तिला योग्य वाटत नाही, कारण कंपनीत काम करत असताना तिला सगळ्यांचा स्वभाव, आयुष्य आणि विचार माहीत होते. त्यामुळे तिच्या आयुष्यासाठी योग्य असा एकही माणूस तिला तिथे दिसला नाही. तेवढ्यात तिची नजर मॅरेज हॉलमधील एका सफाई करणाऱ्या तरुणावर जाते, जो हॉलच्या बाहेर गार्डनमध्ये झाडू मारून पाने गोळा करत होता.
आरती त्याच्याकडे पाहते. तो दिसायला चांगला हँडसम होता आणि मन लावून आपलं काम करत होता. आरती मनाशी ठरवते, यालाच विचारू का लग्नासाठी? जर हा तयार झाला तर याच मंडपात लग्न करून टाकते, किमान माझे पैसे तरी वाया जाणार नाहीत. असा विचार करून आरती थेट त्या सफाई कामगाराकडे जाते आणि विचारते, तू माझ्याशी लग्न करशील का? तो कामगार जो आतापर्यंत गार्डन साफ करत होता अचानक तिच्याकडे पाहतो. तिला पाहताच तो थोडा थक्क होतो, कारण आरती खूपच सुंदर होती. तिने जास्त मेकअप केला नव्हता, कारण लग्नाचा सगळा खर्च तिने स्वतः केला. तिने पैसे मेकअपवर नाही तर पाहुण्यांच्या सत्कारासाठी खर्च केले होते. तो काही क्षण फक्त तिच्याकडे पाहतच राहिला. तेवढ्यात आरतीला वाटलं की कदाचित हा समजत असेल की मी विनोद करते, म्हणून ती स्पष्टपणे म्हणते, मी अजिबात मजाक करत नाही. मी खरंच तुझ्याशी लग्न करायचं म्हणते, जर तू तयार असशील तर. हे ऐकून तो सफाई कामगार, ज्याचं नाव संजय होतं, तो थोडा वेळ विचार करतो आणि मग होकार देतो. तो म्हणतो, ठीक आहे, मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे. तेवढ्यात कंपनीचे इतर कर्मचारी हे सगळं पाहत असतात. ते आपापसात बोलू लागतात, ही याच्याशी काय बोलतीये? तिने काय या सफाईवाल्याशी लग्न करायचं ठरवलंय का? ते हसू लागतात. पण आरती थांबत नाही. ती संजयचा हात धरते आणि थेट मंडपाकडे घेऊन जाते. हे पाहून सगळेच आश्चर्यचकित होतात. लोक विचारू लागतात, आरती तू खरंच याच्याशी लग्न करणार आहेस का? आरती शांतपणे उत्तर देते, हो, अगदी बरोबर ओळखलत, मी याच्याशीच लग्न करणार आहे. लोक लगेच वेगवेगळ्या गोष्टी बोलू लागतात. थोडं तरी आपलं स्टेटस बघायला हवं होतं. तेव्हा आरतीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती म्हणते, मला लग्न तर करायचंच आहे आणि लग्नासाठी जमवलेला सगळा पैसा आधीच खर्च झालाय. आता मी याच मंडपात लग्न करणार आणि हा माणूस माझ्याशी लग्न करायला तयार आहे, तर मी याच्याशीच लग्न करणार. यानंतर आरती आणि संजयचं लग्न होतं. पण संजयसाठी हे सगळं एखाद्या स्वप्नासारखं होतं. त्याने कधीच कल्पना केली नव्हती की अशा प्रकारे त्याचं लग्न होईल. ना घोडी, ना वरात, ना बँड बाजा, सरळ साधं लग्न, तेही सफाई कामगाराच्या कपड्यातच. लग्न झाल्यानंतर संजय हळूच म्हणतो, खरंच आपलं लग्न झालं का? आरती हसत म्हणते, हो खरंच झालंय. तरीही तुला विश्वास नसेल तर चल आपण कोर्ट मॅरेजही करून घेऊ. कुठे तुला असं वाटायला नको की मी फक्त पैसे वाचवण्यासाठी किंवा लोकांना दाखवण्यासाठी तुझ्याशी लग्न केलं. हे ऐकून संजय शांत उभा राहतो. आरती त्याची शांतता समजून घेते. तो तयार आहे. मग आरती संजयला आपल्या गाडीत बसवते. गाडी पाहून संजय खूपच आश्चर्यचकित होतो, पण काही न बोलता गाडीत बसतो. दोघे थेट कोर्टात जातात आणि तिथे आरती आणि संजय एकमेकांशी कोर्ट मॅरेजही करून घेतात.
कोर्ट मॅरेज झाल्यानंतर दोघे बाहेर येतात तेव्हा आरती संजयला म्हणते, हे सगळं खूप घाईघाईत झालं, तुला याचं काही वाईट तर वाटलं नाही ना? तोपर्यंत संजय तिच्या वागण्यावरून बरंच काही समजून चुकलेला असतो. त्याला माहीत असतं की आरती खूप चांगली मुलगी आहे, फक्त गरीब आणि अनाथ आहे. तो म्हणतो, नाही नाही, मला अजिबात वाईट वाटलेलं नाही. तू खूप चांगली आहेस आणि तुझ्याशी लग्न झालं याचा मला खूप आनंद आहे. यानंतर आरती म्हणते, आपलं लग्न तर झालं, पण मी अजून तुझ्या कुटुंबाबद्दल विचारलंच नाही. तुझं कुटुंब कसं आहे? तू नेमका कोण आहेस? तेव्हा संजय तिला आपली कथा सांगतो. तो म्हणतो, माझं कोणतंही कुटुंब नाही. मी जिथे काम मिळेल तिथे काम करून दिवस काढतो. मला बॉडी बिल्डिंगचा छंद आहे. जेवढे पैसे मिळतात त्यातून मी बॉडी बिल्डिंगवर खर्च करतो. हे ऐकून आरती हसते आणि म्हणते, हे तर खूपच चांगलं आहे. माझा नवरा मजबूत आणि तगडा असेल तर माझ्याकडे कोणी वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमतही करणार नाही. हे बोलून आरती हसते आणि संजयही तिच्यासोबत हसू लागतो. यानंतर आरती म्हणते, हे सगळं ठीक आहे, पण आजपासून तू सफाईचं काम करू नकोस. मी तुला एखादी चांगली नोकरी मिळवून देईन. तोपर्यंत जोपर्यंत तुला काम मिळत नाही तोपर्यंत तू माझ्या घरी राहू शकतोस. मी एक घर भाड्याने घेतलं आहे. आपण दोघं तिथं आरामात राहू. संजय या सगळ्यासाठी तयार होतो. यानंतर आरती त्याला आपल्या घरी घेऊन जाते. घर पाहून त्याला दिसलं की घर खूप साधं होतं. कुठलाही जास्त सजावटीचा थाट नव्हता. फक्त गरजेच्या वस्तू होत्या. त्याच थोड्या साधनांमध्ये आरती घर नीट सांभाळत होती. आता आरती आणि संजय दोघं एकमेकांचे झाले होते. मुंबईसारख्या शहरात कुणाकडे कुणासाठी वेळ नसतो, त्यामुळे ते दोघे एकटेच त्या घरात राहू लागले. लग्नानंतरचे छोटे मोठे रीतिरिवाज त्यांनी एकमेकांसोबत साधेपणाने पूर्ण केले. हळूहळू त्यांच्या संसाराची सुरुवात होते. संजयला आरतीच्या घरी राहून साधारण तीन चार दिवस होतात. चार दिवसानंतर एक दिवस आरती संजयला घेऊन बाहेर जाते आणि म्हणते, आज तुला काहीतरी खास खाऊ घालते, एवढे पैसे तरी माझ्याकडे आहेत. असं म्हणत ती संजयला गाडीत बसवते आणि थेट एका वडापावच्या गाडीवर घेऊन जाते. वडापाववाल्याला पाहून संजय खूपच आश्चर्यचकित होतो. तो मनात विचार करतो, मी इथे कसं खाणार? तेव्हा आरती विचारते, काय झालं, आवडलं नाही का? हा इथला सगळ्यात फेमस वडापाव आहे, चव एकदम मस्त असते. संजय म्हणतो, नाही, काहीच नाही, ठीक आहे, बसूया आणि खाऊया, पण माझ्याकडे पैसे नाहीत. आरती हसून म्हणते, अरे मी आधीच सांगितलं ना, पैसे माझ्याकडे आहेत, आज मीच तुला खाऊ घालणार.
ती दोघांसाठी प्लेट मागवते. जसा संजय पहिला घास घेतो तसंच त्याला जाणवतं की हा स्वाद त्याने आजवर कधीच अनुभवलेला नव्हता. असं काही त्याने आयुष्यात कधीच खाल्लेलं नव्हतं. तो आरतीला म्हणतो, खरंच याची चव तर अप्रतिम आहे. असा स्वाद मी आजपर्यंत कधीच चाखलेला नाही. आरती अभिमानाने म्हणते, मला माहीत होतं की तुला नक्की आवडेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, आपण रोज इथे येऊ शकत नाही. महिन्यातून एखाद दोन वेळाच, कारण एवढंच माझं बजेट आहे. त्यापेक्षा जास्त पैसे माझ्याकडे नाहीत. यानंतर संजय आरतीच्या होकारात होकार मिसळतो आणि दोघेही तिथून निघायला लागतात. तेवढ्यात रस्त्यात आरतीला एक मोठा शॉपिंग मॉल दिसतो. ते पाहून ती संजयला म्हणते, चल ना जरा आत जाऊया. हे ऐकून तो आरतीला थोड्या वेगळ्याच नजरेने पाहतो आणि म्हणतो, इतक्या मोठ्या शॉपिंग मॉलमध्ये सगळ्या वस्तू खूप महाग असतील. एवढ्या महागड्या गोष्टी तू कशा खरेदी करशील? आरती हसत उत्तर देते, अरे कोण म्हणलं खरेदी करायला, फक्त आत जाऊन थोडं फिरूया. आज माझी सुट्टी आहे. महागड्या वस्तू पाहिल्या की वेगळाच आनंद मिळतो. आरतीची ही गोड आणि थोडीशी खोडकर निरागसता पाहून संजय म्हणतो, ठीक आहे चल मग, काही अडचण नाही. आणि दोघेही शॉपिंग मॉलमध्ये जातात. मॉलमध्ये आरती इकडे तिकडे पाहत महिलांचे कपडे बघत असते आणि संजय तिच्यासोबतच फिरत असतो. तेवढ्यात आरतीची एक मैत्रीण मीरा तिला दिसते. मीरालाही त्याच अनाथ आश्रमात वाढलेली असते जिथे आरती लहानाची मोठी झालेली होती. पण मीरा मोठी झाल्यावर आपल्या सौंदर्याचा गैरफायदा घेऊ लागलेली असते. ती श्रीमंत पुरुषांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांच्या पैशांवर जगत असते. तिने अनेकदा आरतीलाही असंच करण्याचा सल्ला दिला होता, पण आरतीने नेहमीच नकार दिला होता. मीरा आरतीला पाहताच ओळखते आणि तिला माहीत असतं की आरतीने एका सफाई कामगाराशी लग्न केलं आहे. ती उपहासाने म्हणते, अरे आरती, तू इथे काय करतेस? काय तुझा सफाईवाला नवरा तुला शॉपिंगला घेऊन आलाय का? आरती शांतपणे उत्तर देते, नाही तसं काही नाही. तुला माहितीच आहे आपण आधीही फक्त फिरायला यायचो, आजही तसंच आहे. फरक इतकाच की आज माझा नवरा माझ्यासोबत आहे. तेवढ्यात मीराचा बॉयफ्रेंड तिथे येतो. आरतीला पाहून तो मीराला म्हणतो, ही कोण? माझी ओळख करून दे ना. हे पाहून मीराच्या मनात जळजळ होते, कारण आरती तिच्यापेक्षा जास्त सुंदर दिसत होती आणि तिचा बॉयफ्रेंड आरतीमध्ये रस घेतो हे तिला स्पष्ट दिसत होतं. म्हणून ती तुच्छतेने म्हणते, हिच्याशी बोलून काय फायदा, हिचा नवरा सफाईवाला आहे आणि हिचं लग्न झालंय. ही फक्त कपडे बघायला आलीये, खरेदी करण्याची तिची ऐपत नाही. हे ऐकून आरतीला खूप वाईट वाटतं. ती म्हणते, मीरा तू असं कसं बोलू शकतेस? आपण दोघी एकाच अनाथ आश्रमात वाढलोय, एकत्र शिकलेलो आहोत, पण तू. मीरा मध्येच म्हणते, नाहीतर काय बोलू? माझा बॉयफ्रेंड चांगलं कमावतो, त्याच्याकडे भरपूर पैसे आहेत, पण तुझ्या नवऱ्याकडे काय आहे? तो तर पूर्णपणे भिकारी आहे, जशी तू होतीस. हे शब्द ऐकून आरतीचा नवरा संजय संतापतो आणि ठाम आवाजात म्हणतो, माइंड your language. हे ऐकून मीरा आणखीन चिडते आणि म्हणते, अरे वा, सफाईवाल्याला इंग्लिशही येतं, पण लक्षात ठेव, तुझी इतकीही लायकी नाही की आमच्यासमोर उभं राहून बोलशील. असं म्हणत ती हसते. तेव्हा आरती संतापून म्हणते, मीरा खूप झालं, माझ्या नवऱ्याबद्दल अजून एक शब्द जरी बोललीस तर परिणाम चांगला होणार नाही. हे ऐकून मीराला राग येतो. ती म्हणते, तुझ्या नवऱ्याला नंतर पाहते, आधी तुझी जीभ बंद करते. असं म्हणत मीरा आरतीवर हात उचलते, पण लगेच संजय तिचा हात पकडतो आणि तिला जोरात मागे ढकलतो. तो म्हणतो, खबरदार, माझ्या बायकोला हात लावला तर परिणाम वाईट होतील. तेवढ्यात मीराचा बॉयफ्रेंड पुढे येतो आणि संजयवर हात उचलण्याचा प्रयत्न करतो, पण संजय त्याचा हात पकडून त्याला जोरात एक चापट मारतो. चापट बसताच मीराचा बॉयफ्रेंड धमकी देतो, तुला माहीत आहे का, मी एका सेकंदात जितके पैसे उडवतो तेवढे तू महिन्याभरातही कमवू शकणार नाहीस. संजय शांतपणे उत्तर देतो, मग त्या पैशातून आमच्यासाठी काही खर्च करत नाहीस ना? सगळं स्वतःवरच उडवतोस, मग गर्व कशाचा? हे ऐकून मीराचा बॉयफ्रेंड म्हणतो, ठीक आहे, तुला आत्ताच धडा शिकवतो, मी लगेच पोलिसांना फोन करतो. संजय ठामपणे म्हणतो, बोलाव पोलिसांना, आमची काहीच चूक नाही, तू माझ्यावर हात उचललास म्हणून मीही तुला चापट मारली. असं म्हणून तो निर्धास्तपणे उभा राहतो आणि मीराचा बॉयफ्रेंड खरोखरच पोलिसांना फोन करतो. थोड्याच वेळात तिथे पोलीस येतात, पण पोलीस येतात जसं ते संजयकडे पाहतात तसं ते पूर्णपणे चकित होतात आणि म्हणतात, सर तुम्ही इथे तुम्ही इथे काय करताय? हे ऐकून मीराचा बॉयफ्रेंड, मीरा आणि आरती तिघेही पूर्णपणे अवाक होतात. तिथे तमाशा पाहायला अजून काही लोक जमा झालेले असतात. इतकंच नाही तर त्या शॉपिंग मॉलचा मालकसुद्धा तिथे येतो. मॉलचा मालक विचारतो, हे कोण साहेब आहेत ज्यांना तुम्ही ओळखता? तेव्हा पोलीस सगळ्यांसमोर संजयची खरी ओळख सांगतात. यांचं नाव संजय मेहता आहे. हे मेहता ग्रुपचे एकुलते एक वारस आहेत. हे अनेक दिवसांपासून घरातून गायब होते. कुणालाच माहीत नव्हतं की ते कुठे आहेत, पण इथे असे काय करत होते? हे ऐकून संजय पोलिसांकडे इशारा करतो, जणू काही बोलू नका असं सांगत होता. पण आरतीने सगळं ऐकून घेतलेलं असतं. ती थेट संजयला विचारते, पोलीस जे सांगत आहेत ते खरे आहे का? संजय लगेच म्हणतो, नाही, ते खोटं बोलत आहेत. पण तेवढ्यात मॉलचा मालक संजयला ओळखतो. आत्तापर्यंत तो त्याला एक साधा ग्राहक समजत होता, पण संजय मेहता हे नाव ऐकताच तो म्हणतो, सर तुम्ही स्वतः इथे येण्याची काय गरज होती? काही खरेदी करायची असेल तर आम्हाला सांगितलं असतं, आम्ही सगळं सामान तुमच्या घरी पोहोचवलं असतं.
हे ऐकताच आरतीला कळून जातं की संजय साधा माणूस नाही. ती पूर्णपणे गोंधळून जाते आणि म्हणते, संजय मला खरं खरं सांग, तू नेमका कोण आहेस आणि तू तुझी खरी ओळख माझ्यापासून का लपवलीस? तेव्हा संजय सगळ्यांसमोर सत्य सांगतो. तो म्हणतो, हो, मी खरंच संजय मेहता आहे. माझ्याकडे करोडोंची संपत्ती आहे, पण माझ्या आईवडिलांच्या एका गोष्टीमुळे मी खूप त्रस्त झालो होतो, म्हणूनच मी घर सोडून निघून गेलो. हे ऐकून पोलीस विचारतात, सर अशी काय गोष्ट होती की तुम्ही घर सोडून गेलात? संजय सांगतो, माझे आई वडील माझं लग्न एखाद्या श्रीमंत घरात लावू इच्छित होते. सतत वेगवेगळ्या मुली मला दाखवल्या जात होत्या, पण त्या मुलींच्या स्वभावातला गर्व मला अजिबात आवडत नव्हता. मी एकामागोमाग एक नकार देत होतो. हे सगळं अनेक दिवस चालू होतं. मी घरच्यांना अनेकदा समजावलं, पण ते ऐकत नव्हते. शेवटी कंटाळून मी एक दिवस घर सोडून निघून गेलो. तो पुढे सांगतो, गेल्या सहा महिन्यांपासून माझ्यासाठी मुली शोधल्या जात होत्या, त्यामुळे मी पूर्णपणे वैतागलो होतो. म्हणून मी ठरवलं की नाव आणि ओळख लपवून साधं आयुष्य जगायचं. मी फोन बंद केला आणि एका छोट्या मॅरेज हॉलमध्ये सफाई कामगाराची नोकरी धरली. तिथेच काम करायचो आणि तिथेच राहायचो. जवळजवळ पंधरा दिवस मी असंच काम करत होतो आणि त्याच मॅरेज हॉलमध्ये एक दिवस आरतीचं लग्न ठरलेलं होतं. मला अजिबात कल्पना नव्हती की त्या मंडपात माझंही लग्न होईल. पण आरतीने जेव्हा मला विचारलं, तू माझ्याशी लग्न करशील का, तेव्हा तिच्या निरागसपणाला मी नकार देऊ शकलो नाही. जी मुलगी मला गरीब समजूनही स्वीकारायला तयार होती, ती माझ्या श्रीमंतीतही नक्कीच माझ्यासोबत प्रामाणिक राहील याची मला खात्री होती. हे ऐकून मीरा पूर्णपणे हादरते. तिचा बॉयफ्रेंड तर अक्षरशः संजय समोर हात जोडतो, कारण मेहता ग्रुपच्या एका कंपनीवरच त्याचा व्यवसाय अवलंबून असतो. संजय मेहता जर नाराज झाला तर त्याचा व्यवसाय बंद होऊ शकतो. तो घाबरून म्हणतो, सर मला माफ करा, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली, पुढे असं कधीच होणार नाही. संजय शांतपणे म्हणतो, मी तुला माफ करतो, पण कुणाशीही असं वागू नकोस. आणि तो त्याला माफ करतो. आरतीसाठी हे सगळं एखाद्या स्वप्नासारखं होतं. तेवढ्यात संजय तिच्या खांद्याला धरून म्हणतो, काय झालं आरती, तुला अजूनही विश्वास बसत नाही का? आरती म्हणते, विश्वास आहे, पण हे सगळं स्वप्न तर नाही ना, असंच वाटतंय. संजय हसतो आणि पोलिसांना म्हणतो, तुम्ही जाऊ शकता, मी थेट घरी जातोय. तो फोन करतो आणि थोड्याच वेळात एक आलिशान कार मॉलसमोर येऊन थांबते. संजय आरतीसोबत त्या गाडीत बसतो आणि तिला थेट आपल्या भव्य घरात घेऊन जातो. जेव्हा सगळीकडे ही बातमी पसरते की संजय मेहताने एका साध्या अनाथ मुलीशी लग्न केलं आहे, तेव्हा ती मोठी चर्चा बनते. काही लोक संजयचं कौतुक करतात तर काही लोक आरतीला चलाख म्हणतात. काहींचं म्हणणं असतं की आरतीला आधीपासूनच माहीत होतं की संजय मेहता सफाई कामगार म्हणून काम करत होता, म्हणूनच तिने तो मॅरेज हॉल बुक केला.
पण खरी गोष्ट फक्त आरती आणि संजयलाच माहीत होती. आजही आरती आणि संजय आनंदाने एकत्र आयुष्य जगत आहेत, कोणत्याही अडचणीशिवाय. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला हाईप देखील करा. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.